नमस्कार. कालपासून विदर्भात अवकाळी पावसाने जोरदार पावसाची हजेरी लावली, तर आजही महाराष्ट्रातील या बारा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीचा इशारा भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. सध्या हवामान विभागाने राज्याच्या काही भागात येलो अलर्ट तर काही भागात ऑरेंज अलर्ट जारी केला असून आज आठ एप्रिल दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील जळगावसह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड आणि धाराशिव या जिल्ह्याला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. या भागात हलका ते मध्यम पाऊस पडेल असे सांगितले असून विदर्भातील अवकाळीचं सावट हे जोरदार असून आज विदर्भातील भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्याला जोरदार गारपिटीचा ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला आहे. तसेच याशिवाय अकोला, अमरावती, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला असून तसेच मंगळवारी नऊ एप्रिल रोजी किनारपट्टीचा भाग वगळता राज्यांच्या बहुतांश भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे.